जागा देऊन जागं रहा हा वाक्यप्रयोग आपण अनेकदा ऐकला असेल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर या वाक्यप्रयोगाचा खरा अर्थ आपल्याला समजेल. कळंब तालुक्यातील एका खेडेगावामध्ये एका खाजगी शैक्षणिक संस्थेने काही वर्षांपूर्वी शाळा सुरू केली. काही दिवसानंतर या शैक्षणिक संस्थेला शाळेसाठी जागा अपुरी पडू लागली. त्यामुळे गावातील नागरिकांनी गावातीलच मंदिराच्या जागेमध्ये शाळा सुरू करण्यासाठी होकार दिला. मुलांचे भवितव्य लक्षात घेता गावकऱ्यांनी होकार दिला, मात्र या शैक्षणिक संस्थेने ती जागाच आपल्या नावे करून घेतली. हा गंभीर आरोप गावकऱ्यांकडून केला जातोय. नमस्कार, मी संदीप कोकाटे आणि आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. हा संपूर्ण प्रकार घडलाय कळंब तालुक्यातील मोहा या गावामध्ये. महादेव मंदिराच्या नावे असलेली जागा वारंवार ग्रामपंचायतच्या रेकॉर्डवरती खाडाखोड करत ही जागा नामांकित शैक्षणिक संस्था असलेल्या ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा यांनी आपल्या नावे केले असल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांकडून केला जातोय. या संपूर्ण प्रकाराबाबत गावकऱ्यांकडून आता तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तर गावातीलच तरुण असलेल्या अमर मडके आणि विजयानंद मडके यांनी 10 डिसेंबरपासून गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपोषणाला बसले आहेत. मंदिराची जागा जोपर्यंत मंदिराच्या नावे केली जात नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा या ठिकाणी या तरुणांनी घेतलाय. याबाबत या तरुणांची प्रतिक्रिया ऐकूयात.
महादेव मंदिराची जागा, जी जागा ग्रामपंचायत यांच्या नावे रेकॉर्डला आहे 66 बाय 36, परंतु 66 बाय 36 ही महादेव मंदिराची जागा एका काळामध्ये 7 बाय 7 मंदिर केलं आणि एकदा 22 बाय 36 केलं. आमचं म्हणणं असं आहे की हे 66 बाय 36चं महादेव मंदिराचं जे रेकॉर्ड ग्रामपंचायतला आहे हे कशाच्या आधारे तुम्ही 7 बाय 7चं मंदिर एकदा केले आणि 22 बाय 36चं एकदा मंदिर केले. राहिला विषय सिटी सर्वेचा, सिटी सर्वेला कुणी नोंद दिली महादेव मंदिरची जागा कमी करून? आमचं उपोषणाला बसण्यामागचं कारण एवढंच आहे की ग्रामपंचायतमध्ये जे सार्वजनिक जागेचे रेकॉर्ड आहेत ती कशाच्या आधारे तुम्ही कमी केले? बरं, आता ह्या सार्वजनिक जागा जर तुम्ही एखाद्या ट्रस्टला दिल्या गेल्यात किंवा एखाद्या शाळेला दिल्यात किंवा एखाद्या व्यक्तीला दिल्यात तर त्याची एखादी ग्रामसभा झालेली पाहिजे, ज्या ग्रामसभेमध्ये गावातल्या लोकांनी सह्या केलेल्या पाहिजे आणि ही सार्वजनिक जागा त्यांना वापरायला द्या. परंतु ह्या सार्वजनिक जागा आणि महादेव मंदिराची जागा लाटण्याचं काम इथल्या सत्ताधाऱ्यांनी आणि पूर्वीच्या लोकांनी करण्याचं पाप गावाच्या लोकांचं जे टाळूवरलं लोणी खाणं म्हणतात ती अशा प्रकारे ही कागदं त्यांनी कशाच्या आधारे त्यांच्या नावावर करून घेतली हा आमचा सवाल आहे.
आणि तू सांगतो मी मोहातली संस्था आहे, काय संस्था आहे. आवाडे आम्हाला शेणा मातीत बसून तू लक्झरी जीवन जगलेला आहेस मोहाच्या जीवावर मध्ये, आणि आज मोहाच्या संस्थेचं सगळं सार्वजनिक शाळेचं तू मलिदा उठवायचं काम करतो. एखादा सरपंच आला की त्याला पिळ्याच्या अंगठ्या घालतो, त्याला ही करतो आणि स्वतःच्या नावावर जागा करून घेतो. तो दाखव पट्या, तो कुठं कष्ट करून कुणाच्या साल धरून ती जागा घेतलेली का गावाची? तो एक ठेवलेली नाही गावातली कुठली संस्था म्हणून नीट.
म्हणून माझं एक प्रांजळ तुमच्या नमस्ते धाराशिवच्या माध्यमातून सांगतोय, एक अशोकदादाने मोहामध्ये या मोहाच्या ग्रामसभा घेऊन स्वतःहून सरेंडर होऊन ती गावाची महादेव मंदिराची शाळा जी महादेव मंदिरात बसविलेली आहे ते आज भव्य दिव्य महादेव मंदिर बनवायला आहेत, ती स्वतः येऊन सरेंडर करून ती महादेव मंदिराची जागा महादेव मंदिरालाच द्यावी. जे तुम्ही अनलिगल कागदपत्र देऊन सिटी सर्वेला दिलेले आहेत ते रद्द करावे आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या उपोषणावर ठाम आहेत.
मोहागावचा नागरिक या नात्यानं मूळ महादेव मंदिर तिथं होतं. नंतर त्या शाळेला जागा कमी पडायली म्हणून तिथं वर्ग भरवले. आता तिथं शाळा नाही, शाळेचं स्थलांतर झालं आहे. तर ती जागा महादेव मंदिराची होती, ती महादेव मंदिराला देण्यात यावी.